चला तर मंडळी, सकाळी सकाळी चटपटा मजेदार एकदम नमकीन असा कुरकुरा सॉफ्ट नाश्ता खायला सर्वांनाच आवडते आणि आजचा नाश्ता तसाच आहे, एकदम कुरकुरा चटपटा मजेदार, सोबत चटणी एकदम खमंग. तर आज आपण एकदम जबरदस्त स्नॅक बनवू आणि एका वाटीमध्ये खूप सारा नाश्ता बनवून तयार करू. तर चला वेळ न घालवता चॅनलला नवीन असाल तर please please like share subscribe करणं बिलकुल विसरू नका. तर आजचा एकदम चटपटा नाश्ता तयार करू. तर चला वेळ न घालवता इथे एक कटोरा घ्यायचा आहे मोठ्या साईजचा, कोणते इथे भांडं वापरू शकता. तर इथे सर्वात आधी आपल्याला घ्यायची आहे एक वाटी बारीक सुजी. सुजी मोठी हो बारीक हो कोणती क्वालिटी इथं चालेल. तर आपल्याला इथं घ्यायचं आहे दहीसुद्धा. तर इथे आवडीनुसार एकदम आंबट गोड कोणतंही दही इथे वापरू शकता. तर आपल्याला सर्वात आधी इथे जिरं घालायचं आहे आणि इथे दोन टीस्पून भरून इथे आपण एकदम आंबट दही घालायचं आहे. आंबट घातल्यामुळे काय होणार आहे, मस्त चटपटा नाश्ता असा तयार होतो. तर मी इथे दोन टीस्पून घातलेले आहे भरून. त्याच वा कपामध्ये पाणी ॲड करायचं आहे. एक कप पाणी आहे. आता पाणी बघायचं किती लागतं तर तर इथे थोडं थोडं पाणी ॲड करायचं आणि चांगलं इथे बॅटर बनवायचं. तर थोडं थोडं पाणी याच्यासाठी घालायचं की एकदम पातळ नाही झालं पाहिजे. तर आपण थोडं थोडं एक वाटी आता घेतलेलाच आहे आपण भरून पाणी. तर आता बघू किती लागते. तर तर मी इथे थोडं थोडं पाणी ॲड करून मस्त इथे आपल्याला सॉफ्ट बॅटर तयार करायचं आहे. तर बघू शकता तुम्ही मस्त इथे बॅटर आपलं चांगलं इथे एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. तर आता इथे आपल्याला झाकून ठेवायचं आहे पाच मिनटासाठी, त्याच्यामुळं सुजी चांगली फुलून येते. तर चला मी इथे झाकून ठेवते. आता दुसरी प्रोसिजर आपल्याला इथं करायची आहे. तर इथे आपल्याला घ्यायचा आहे एक मोठ्या साईजचा आलू. आलू इथे मी काप करून घेतलेली आहे, वरची साल कच्चा आलू आहे. इथे तुकड्यामध्ये आपल्याला कट करायचा आहे, बारीक बारीक तुकडे कट करून घ्यायचे आपल्याला फटाफट. आणि चांगलं याचंसुद्धा आपल्याला बॅटर एकदम मस्त थोडंसं पाणी घालून चांगलं पातळ इथे बॅटर तयार करून घेऊ आपण. तर मी एकच घेतलेला आहे, क्वांटिटी कमी जास्त तुम्ही सुजीची आणि आलूची करू शकता. मेंबर तुमच्या घरी जेवढे असाल तेवढ्या मेंबरच्या हिशोबाने तुम्ही इथे बॅटर ब कमी जास्त करू शकता. तर मी इथे थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, चांगलं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर याच्या आधी आपल्याला इथे घ्यायचं आहे ईस्ट, एक कप घ्यायचं, एक टीस्पून घ्यायचा आहे सॉरी. तर इथे भिजवत घालायचं आहे. इथे इनोचा वापर करू शकता. तर मी इथे घेतलेला आहे सुखं ईस्ट. तर हे आपण आलूचा जे कच्च्या आलूचं बॅटर तयार केलेलं आहे. तर आता हे बाजूला ठेवायचं आहे आपल्याला. जे सुजी आपण पहिल्यांदा घेतलेली होती त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे आपल्याला.
तर एकदम मस्त आपल्याला एकदम हलकं फुलकं बॅटर इथं तयार करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी तेच आपल्याला इथे ढवळून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तर चांगलं इथे एकदम पाच मिनटं मी चांगलं फिरून घेणार आहे, एकजीव करून घेणार आहे सुजी आणि आलूचं बॅटर परफेक्ट. आपल्याला इथे मेजरिंगसाठी आपण इथे घेतलेलं आहे एक वाटी सुजी आणि एक आलू. चला तर आता इथे इनो आपण वापरता इथे ईस्ट घेतलेला आहे. तुम्ही इनो वगैरे इथे वापरू शकता, इथे बेकिंग पावडर बेकिंग सोडासुद्धा वापरू शकता. तर फुलण्यासाठी मी इथे ईस्ट घातलेला आहे. थोडंसं मी थोडंसं एक चुटकी इथं मी घातलेलं आहे बेकिंग पावडर. आणि इथे दोन मिरची बारीक कट केलेली आहे हिरवी, थोडासा इथे सांबार आहे, थोडासा इथे बारीक केलेला कांदा, टमाटर, जेवढे भाज्या वगैरे तुम्हाला आवडत असेल आवडीनुसार इथे टाकू शकता. गरम मसाला, सुक्या मसाल्यामध्ये हळद, चाट मसाला, इथे गरम मसाला वगैरे सर्व ॲड करायचे जेवढे तुमच्याजवळ असतील तेवढे. तर आता हे बॅटर परफेक्ट तयार आहे बनवायसाठी. तर चला याला बाजूला ठेवून घेऊ आपण. याच्यासाठी चा चटपटी चटणी तयार करून घेऊ. इथे पॅन घ्यायचा आहे एक, त्याच्यामध्ये मी इथे शेंगदाण्याचे दाणे जे आहेत भाजून घेतलेले आहे ते ॲड केलेले आहे. इथे अद्रकचे दोन तीन तुकडे घालायचे आहे. इथे थोडीशी हिरवी मिरची घालायची आहे. इथे दोन तीन मी हिरवी मिरची काप करून घातलेली आहे. इथे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त इथं स्पायसी तुम्ही करू शकता. तर इथं जिरं घालायचं आहे आपल्याला थोडंसं. तर इथे आपल्याला काही मीठ वगैरे थोडंसं चवीनुसार टाकायचं आहे आपल्याला. थोडंसं इथे मी एक टीस्पून साखर घालणार आहे. मस्त असा एकदम चटपटा आपल्याची चटणी बनणार आहे. आणि इथे मी अर्धा कप घेतलेली आहे दही, आंबट दही आहे, मस्त आंबट गोड इथे आपल्याला चटणी तयार होणार आहे. थोडंसं असं मी इथे ढवळून पाणी त्याच कपामध्ये घेतलेलं आहे दहीच्या, ते ॲड केलेलं आहे. चांगला तर इथे फिरून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त असं खमंग आजची चटणी तयार होणार आहे आपली. हे बघा छान मस्त इथे आपली पातळसर इथे चटणी तयार झालेली आहे. जर तुम्हाला पातळ आवडत नसेल तर दही तुम्ही थोडंसं कमी कर करू शकता. तर आता याच्यासाठी आपण मस्त इथे तडका लावून घ्यायचा आहे. इथे राई घालायची आहे, इथे जिरा थोडंसं, इथे कढीपत्ता आणि हिरवी मिरची चांगली इथे करपल्यानंतर मस्त याच्यावर आपण एकदम छान एकदम टेस्टी आपली इथं एकदम मुंगफलीची इथं चटणी तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही एकदम गरमागरम इथे स्नॅक्ससोबत ही चटणी खूप सुंदर लागते खायला आणि टेस्टीसुद्धा. तर एकदम मस्त जबरदस्त चटणी आपली तयार झालेली आहे. तर चला आता आपली दुसरी प्रोसिजर चालू करू. आता इथे आपण हे वेगळं ठेवून देऊ. दुसरी प्रोसिजर स्टार्ट करायच्या आधी इथे मी दोन पॅन आहे, याच्यामधलं कोणतंच वापरणार नाही. इथे एक पातेलं आहे, एक छोटंसं आपण जे चहा वगैरे बनवतो त्या पातेल्यामध्ये आज आपण इथे स्नॅक बनवणार आहे.
तर हे लोखंडाची कढई आहे, त्याच्यामध्ये थोडीशी आपल्याला पाणी ॲड करायची, एक चाळणी ॲड करायची आहे किंवा प्लेट वगैरे सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर हे सर्वांच्या घरामध्ये पॅन वगैरे राहत नाही, केक टीन वगैरे राहत नाही, तर एकदम नॉर्मल पद्धतीचं मी तुम्हाला बनवून दाखवते. तर फुल गॅसवर आपल्याला इथे पंचवीस ते तीस मिनटं मस्त बेक होण्यासाठी ठेवून द्यायची आहे. तर मी इथे थोडासा कलरसाठी इथे बारीक वाटलेली इथे चिली फ्लेक्स आहे आणि इथे थोडासा कोथिंबीर घालून घ्यायचा आहे. त्याच्यामुळं काय होणार आहे, मस्त असा जेव्हा एकदम बेक होतो ना, खूप छान असा केकसारखा आपल्याला इथं दिसायला मिळेल. तर मी पंचवीस ते तीस मिनटं इथं झाकून ठेवणार आहे. पंचवीस ते तीस मिनटं झालेले आहे, मस्त इथे बेक झालेला आहे. पाहू शकता तुम्ही, थंडसुद्धा करून घेतलेला आहे आणि चाकूच्या सहाय्याने मी इथं एकदम मोकळं करून घेणार आहे. त्याच्यामुळं काय होणार आहे ना, मस्त आपला इथे स्नॅक तयार होणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, एक प्लेट घ्यायची, थोडंसं थंड होण्यासाठी ठेवायचं, थोडंसं हलकंसं टॅप करायचं आणि काढून घ्यायचं. मस्त इथे आपला एक स्नॅक तयार झालेला आहे. बघू शकता, एकदम तुम्हाला दिसत असेल, एक गंजाला दि पाहू शकता काहीच चिपकलेलं नाही आहे. आपण जसा ढोकळा बनवतो तशाच पद्धतीचा इथे आपण बेसनाचा वापर नाही केलेला. तर आता आपल्याला इथे मस्त कट करायचा आहे. पाहू शकता तुम्ही, चारी बाजूला तुम्हाला दाखवते, पूर्णपणे इथे सॉफ्ट झालेला आहे. यीस्टमुळे काय होणार आहे ना, हलका फुलका जसा ब्रेड बेक होतो तशाच पद्धतीचा इथे आपल्याला स्नॅक तयार झालेला आहे. एकदम जबरदस्त कलरफुल पाहू शकता तुम्ही. एकदम सोप्या पद्धतीची रेसिपी आहे, तुम्हाला नक्की आवडेल. एकदम सकाळच्या वेळी हा झटपट बनवून आपण नाश्ता बनवू शकतो, एकदम जबरदस्त आहे. तर आता इथे आपण कट लावायचा आहे. कट आवा तुमच्या आवडीनुसार इथे लावू शकता, गोल चौकट जसा तुम्हाला लावायचा असेल. पण मी इथे स्नॅक्ससारखा इथे आपण एकदम चटपटा नाश्ता बनवणार आहे. तर इथे एकदम ब्रेडसारखे स्नॅक इथे मी कट करत आहे. तुम्हाला दिसेलच एकदम सॉफ्ट जाळीदार एकदम हलका फुलका नाश्ता आहे आणि खायलाही टेस्टी, बनवायला एकदम सोपा. तुम्हाला दाखवते मी एक पीस काढून याच्यामधला. पाहू शकता तुम्ही, जबरदस्त एकदम जाळीदार टेस्टी. याच्यामध्ये हेल्दी आपण भाज्या वगैरे घातलेल्या आहे आणि हेल्दी चटणीसुद्धा बघू शकता. तर चला इथे एक नॉर्मल तवा घ्यायचा आहे, थोडंसं इथे ऑइल घालायचं आहे गरम झाल्यानंतर आणि इथे एक एक पीसेस आपल्याला काढून घ्यायचे आहे. त्याच्यामुळं काय होणार आहे, पुन्हा चटपटा येते. इथे तुम्ही चिली फ्लेक्स, इथे तुम्ही मसाले वगैरे ॲड करून याच्यामध्ये सुद्धा फ्राय करू शकता. पुन्हा एकदा एकदम टेस्टी असा हा नाश्ता बनवून तयार होतो. बघू शकता दोन तीन मिनटं लागतात परतून परतून घेण्यासाठी, एकदम गोल्डन कलर येईपर्यंत इथे आपल्याला परतून परतून घ्यायचं आहे. एकदम चटपटा खमंग सॉफ्ट इथे एकदम चटपटा नाश्ता हा बनवून तयार होतो.
बघत आहात तुम्ही किती इथे आपण एकदम सेक करून घेतलेला आहे थोड्याशा ऑइलमध्ये आणि एकदम हेल्दी नाश्ता आपण तयार केलेला आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आता सर्व इथे पीसेस पीसेस पाहू शकता तुम्ही इथे मोठ्या साईजचे झालेले आहे. जर मी इथे केक टीनमध्ये केले असते ना एकदम चपटे इथे आपले तयार झालेले असते, पण आपण इथे एका पातेल्यामध्ये केलेले आहे, त्याची साईजही तुम्हाला फुलफुली इथं दिसत आहे. तर चला आता एका आपण प्लेटमध्ये काढून सजून घेऊ. हा घ्या आपला गरमागरम टेस्टी हेल्दी जबरदस्त डिलिशियस आजचा आपला नाश्ता तयार झालेला आहे. एकदम चटपटी खमंग. इथं आपण शेंगदाण्याची चटणीसुद्धा घेतलेली आहे. जे चटणी तुम्हाला आवडत असेल त्या चटणीसोबत तुम्ही इथे एन्जॉय करू शकता. पाहू शकता तुम्ही जबरदस्त स्नॅक्स आपला एवढा मोठा जाड आणि आतमध्ये सॉफ्ट आहे ना, मजेदार. तुम्ही samosa khcori खाणं विसरून जासाल. हा एक वेळा नक्की बनवून बघा, नक्की तुम्हाला हे रेसिपी आवडेल आणि खायलाही सुद्धा टेस्टी आणि दिसायलाही सुंदर, बनवायला तर एकदम सोपी आहे ना, एकदम टेस्टी आजची रेसिपी. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये कळवा. जर आवडली असेल तर याला लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. अशाच नवनवीन झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.